मांगल्यम इंटरनॅशनल स्कूल प्रकाशा येथे 78वा स्वातंत्र्य दिन महोत्सव उत्सवात साजरा. सविस्तर वृत्त. श्री मांगल्यम प्रतिष्ठान संचालित मांगल्यम इंटरनॅशनल स्कूल प्रकाशा येथे 15 ऑगस्ट रोजी शाळेत 78वा स्वातंत्र्य दिन महोत्सव दिनानिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून व्यापारी असोसिएशन अध्यक्ष, प्रेरणा सहकारी पतसंस्था व्हाईस चेअरमन श्री विजय हेमराज जैन तसेच वंचित बहुजन आघाडीचे उत्तर महाराष्ट्र सदस्य व प्रिंट मीडियाचे पत्रकार श्री दिनेशभाऊ सामुद्रे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी विद्यार्थ्यांनी भारतीय सैन्य दलातील जवान आर्मी वेशात सुंदर अशी नाटिका व गीत सादर करून सर्वांचे लक्ष वेधून घेतले. यावेळी गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमात बालवर्ग ते चौथीपर्यंतचे विद्यार्थी सहभागी झाले होते. सर्व विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग होऊन भारतमाता, सुभाषचंद्र बोस, झाशीची राणी, महात्मा गांधी अशा अनेक वेशभूषा साकारून विद्यार्थ्यांनी भाषणे केले. या प्रसंगी प्रशांत उपासनी यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. शाळेच्या मुख्याध्यापक सौ अश्विनी उपासनी यांनी प्रास्ताविक केले, तर शाळेतील शिक्षिका सौ शीतल चौधरी, पूनम गुरव, हर्षदा पाटील, अनिता कोळी, कीर्ती शिरसाट, भगवती पाटील, दीपिका साडी, रोशनी कोळी, सौ सरला महाजन यांनी परिश्रम घेऊन कार्यक्रम यशस्वी केला. प्रतिनिधी दिनेश सामुद्रे, प्रकाशा.